कवितेचं नाव आहे जामनेरचा गारुड्या जामनेरच्या गारुड्याने तालुक्याचेच वाजवले भारा आणि आता त्याला गाडायला तालुक्यात जमला साडा गाटा वाटल्या बेटा वाटल्या बाटल्या वाटल्या वाटल्या ढोलताशे अरे शिक्षण गेले झेंडे घेतले उलटे भाषे पडले नोकरी नाही नोकरी नाही छोकरी नाही तरुण झाला बावळा अरे बसवा पितर याचा बसवा पितर याचा पण शिवणार नाही कावळा कापसाच्या नावाखाली झाला शेतकऱ्यांचा कैवारी कापसाच्या भावासाठी झाला शेतकऱ्यांचा कैवारी सरकार येताच गारुड्या पूत झाला रे वैरी अमुक देतो टमूक देतो देतो टेक्स्टाईल पार्क अमुक देतो तमूक देतो देतो टेक्स्टाईल पार्क अरे ध्यानात आलं लाडग्या आता मिळतील सोळा मार्क लावला कुंभ पावला कुंभ मिळा अरे साधू बी सोडला नाही साधू साधू भी सोडा नाही अरे भरलं आता घडा आता हिमालयातच निघून जाय शेवटचा माहित आहे अरे फर्दापूर म्हटलं नाग असं करतो फरधापूर म्हटलं नाग कमी काढतो आणि कॅश दाखवली मागे मागे जातो जय हिंद जय महाराज